श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. संक्रांत झाली की प्रत्येक स्त्रीची वेड लागतं ते म्हणजे हळदी कुंकवाचं. प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकू केलं जातं किंवा काही काही ठिकाणी ग्रुप बनवून मैत्रिणी मैत्रिणी मिळून किंवा सोसायटीचं हळदी कुंकू केलं जातं. असंच आमचं मैत्रिणीचं आमच्या सोसायटीचं हळदी कुंकू आहे. त्यासाठी आज आम्ही तयार झालो होते. म्हणजे आम्ही आजची थीम ठ ठरवली होती ती नऊवारी आणि त्याच्यावरती रेड कलरचा फेटा आम्ही घालायचा असं ठरवलेला होता थीममध्ये. यामध्ये मग सर्वांनी मैत्रिणींनी सगळ्यांनी अशा छान सुंदर नऊवारी साडी घालून आलेल्या. कुणाची ब्राह्मणी पद्धतीची नऊवारी होती तर कुणाची पेशवाई पद्धतीची नऊवारी होती तर कुणाची एकदम साधी अशी नऊवारी छान अशा सुंदर सजून आलेल्या होत्या मैत्रिणी. प्रत्येकजण प्रत्येकांचा लुक हा वेगळा दिसत होता. जसं नॉर्मल आपण दिसतो आणि नऊवारीतला लुक खूप काही वेगळा असतो. प्रत्येक जणीच्या चेहऱ्यावर नऊवारीचा आणि फेट्याचा हा लुक एक वेगळाच दिसत होता आणि त्यांचा एक आत्मविश्वासही वेगळा दिसतो की डे रोजच्या रुटीनमध्ये आपण बिझी असतो, पण असंच एक दिवस आपल्या स्वतःसाठी दिल्यावर त्याचं काही आनंद असतो तो एक वेगळाच असतो. सगळ्यांनी असा छान अशा वेगवेगळ्या नऊवारी घालून आलेल्या होत्या, छान फेटे बांधलेले होते. परंतु आई आली म्हणजे मुलगी ही आलीच. आईने जे काही केलं ते मुलगी करतेच. तसंच अक्षुने आईसारखं छान अशी लाल कलरची नऊवारी घालून आली. तिलाही फेटा बांधायचा होता. आईने बांधला तर मलाही फेटा बांधायचा म्हणून दादांनी अक्षुलाही छान असा फेटा बांधला. तर इथे तुम्ही हेही बघू शकता की दादांनी फेटा कसा बांधला, म्हणजे आपणही घरच्या घरी आपण फेटा बांधू शकतो. एक पद्धतीने हातात ठेवलेला आहे आणि दुसरा दादांनी छान असा फेटा टाईट करून तो बांधलेला आहे. त्या फेट्याला बांधताना त्यांनी एक तुरा काढून दोन साईडला त्या तुरा असा गोल आकाराचा होईल याप्रमाणे त्यांनी दोन साईडला स्टॅपलरच्या पिना मारून त्यांनी तुरा असा स्ट्रेट केलेला आहे. छान असा फुललेला आहे. याच्यामध्ये अक्षूचा लुकच वेगळा दिसतोय. नॉर्मल लुक आणि नऊवारीवरचा लुक, त्यावर फेटा एक वेगळाच लुक आलेला आहे. दादांनी खूप छान असा अक्षूला फेटा बांधलेला आहे. तुम्ही पण फेटा कसा बांधायचा तो या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून नक्की घरी फेटा कसा बांधायचा तो तुम्ही ट्राय करा. इथे छान असे अक्षू नऊवारी प्लस फेट्यावर तयार झालेली आहे. तिच्या मैत्रिणी आजूबाजूला छान तिच्यासोबत फेटा बांधून तयार झालेला आहे. इथे आम्ही थोडीशी हळदी कुंकवाची तयारी करून घेतलेली आहे. देवी ठेवलेली आहे दोन साईडला, तिळगुळ, हळदी कुंकू. मैत्रिणींना, प्रत्येक मैत्रिणींना फोटो काढण्याची एक इच्छा एक वेगळीच असते. या दिवशी आम्ही हळदी कुंकाला वाण म्हणून पर्स आणलेल्या होत्या की ज्या आपल्याला डेली वापरातही येईल आणि यूज होईल ती वस्तू. आम्ही छान असं एक गेमही ठेवला होता. सगळ्या मैत्रिणींनी मस्त आनंदात लहानपणाची एक आठवण झाली. संगीत खुर्ची, म्युझिकल चेअर. खुर्ची पकडण्यासाठी जशी धावपळ होते तशीच इथे लहानपणासारखीच एक धावपळ, एक मजा, एक आनंद वेगळाच असतो खुर्ची पकडण्यासाठी. जसं आम्ही लहानपणी पळायचो तसंच आत्ताही तेवढाच जोश असायचा खुर्ची पकडण्यासाठी. या दिवशी आम्ही जेवणही छान ठेवलं होतं आणि सगळ्यांना फोटो काढण्याची एक उत्सुकता एक वेगळीच असते, एक आठवण असते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.